देशात गेल्या अकरा वर्षात पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात क्रांती, उत्कृष्ट पायाभूत सुविधांच्या उभारणीमुळे भारताच्या विकासाचा मार्ग प्रशस्त झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. भारताची दहशतवाद विरोधी भूमिका जगभरात ठामपणे मांडणाऱ्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाच्या सर्व सदस्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली भेट. पाकिस्तानला दहशतवाद विरोधी समितीच्या उपाध्यक्षपदी नियुक्त करण्याचा U N S सीचा निर्णय धक्कादायक, पाकिस्तानवर दबाव आणण्याचं संरक्षण मंत्र्यांचं जागतिक समुदायाला आवाहन. परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर आणि युरोपीय महासंघाच्या अध्यक्षा उर्सुला वॉन देर लेयेन यांची भेट, उभय पक्षातली भागीदारी अधिकाधिक बळकट होत असल्याबद्दल समाधान व्यक्त. स्वित्झर्लंडमधल्या अनेक कंपन्या भारतात गुंतवणूक करण्यासाठी इच्छुक असल्याचा स्वित्झर्लंडमधील तंत्रज्ञानाचा भारताला पुरेपूर फायदा होईल, पियुष गोयल यांनी व्यक्त केला विश्वास. भारतीय आणि स्विस कंपन्यांमधील व्यापार संबंध, तंत्रज्ञान हस्तांतरण आणि गुंतवणूक संधी वाढवण्यासाठी असोचेमचा आघाडीच्या स्विस कंपनीसोबत सामंजस्य करार. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा, विधिमंडळाच्या येत्या अधिवेशनात यासंदर्भातलं विधेयक आणणार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ला तालुक्यातल्या निवती इथे समुद्रतळाशी स्थापित होणाऱ्या भारतातल्या पहिल्या जलपर्यटन प्रकल्पाची मुहूर्तमेढ. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकात पहिला भारतीय गगनयात्री पाठवण्यासाठी आज प्रक्षेपित होणारी एक्झिओम झिरो फोर मोहिमेचं प्रक्षेपण तांत्रिक सुरक्षेच्या कारणानं पुढे ढकललं. आणि इंग्लंडच्या लॉर्ड्स क्रिकेट मैदानावर आजपासून सुरू होणार कसोटी क्रिकेट विश्वचषकाचा अंतिम सामना. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी आसावरी अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते.